नमस्कार ग्राहक मित्रांनो, आज तुम्हाला आम्ही दाखवत आहोत की कशा पद्धतीने आम्ही cattlefeed unit बनवतो आणि आमच्याकडे किती जास्त प्रमाणामध्ये काम आहे. तुम्ही जर बघितलात तर महाराष्ट्रातील टॉप मोस्ट मॅन्युफॅक्चरर म्हणून आपली ओळख आहे. तर ते कशा पद्धतीने आपण बनवतो ते तुम्हाला दाखवतोय. हा आहे ग्राइंडर, याला तुम्ही चॅनलची फ्रेम बघू शकता. या ठिकाणी हेवी फ्रेम दिलेली आहे. त्यानंतर पूर्ण जे मटेरियल आहे ते दहा एम एम थिकनेसचं मटेरियल या ठिकाणी आपण वापरलेलं आहे. ग्राहक मित्रांनो, तुम्ही बघू शकता याची थिकनेस आणि हे पूर्ण लेझर कटिंगचं युनिट आहे आपल्याकडे, त्यामुळे सर्व लेझर कटिंग पासून आपण हे बनवलेलं आहे. हा आहे हे सर्व जे काही मटेरियल आहे ते याच्यामध्ये सर्व जे कटिंग आहे हे आमचं स्वतःचं लेझर कटिंग मशीन आहे, सी एन सी बेंडिंग आहे, त्याच्या माध्यमातून आम्ही हे कट करतोय. तुम्ही मटेरियलची क्वालिटी आणि थिकनेस बघू शकता ग्राहक मित्रांनो, मटेरियल क्वालिटी आणि थिकनेस बघू शकता. त्यानंतर मी सेकंड परत हा एक रेडी होत आहे, त्याच्यामध्ये पण तुम्ही बघू शकता पूर्ण दहा एम एम मटेरियल आपण वापरलेलं आहे, पूर्ण एकदम हेवी मटेरियल या ठिकाणी वापरलेलं आहे.
वेल्डिंग.
त्यानंतर वेल्डिंग क्वालिटी जी आहे ते तुम्ही बघू शकता. आमच्याकडे सीओ टू वेल्डिंग आहे. आता हा बकेट एलिव्हेटर जो आहे तो बनतो या ठिकाणी. बकेट एलिव्हेटरला जी वेल्डिंग आहे ती गॅस वेल्डिंग आम्ही वापरलेली आहे, सीओ टू वेल्डिंग, जे की मार्केटमध्ये लोक वापरत नाहीत, कमी प्रमाणामध्ये वापरतात, कारण की याची कॉस्टिंग जास्त जाते, गॅस हा महाग आहे आणि याची फिनिशिंग वगैरे चांगल्या प्रमाणामध्ये येते. त्यानंतर हे पॅलेट मशीन आता एक छोटं बनलेलं आहे, हे छोटं पॅलेट मशीन आहे, हे छोटं पॅलेट मशीन अजून बनत आहेत. त्यानंतर हा एकदम हेवी क्वालिटी आपण बघू शकता, हा इम्पॅक्ट पल्वरायझर आहे. त्यानंतर हे मिक्सर आहे, याच्यामध्ये तुमचा प्रॉडक्ट व्यवस्थित मिक्स केला जातो. याच्यामध्ये तुम्हाला बघायचं असेल तर याच्यामध्ये रिबन वगैरे आहेत, बघू शकता. इकडनं मोलॅसिस टाकण्यासाठी त्याला सिस्टम आपण दिलेला आहे. त्यानंतर हे सगळं मटेरियल तुम्ही बघू शकता, सी चॅनल वापरतोय आपण, कुठेही लो क्वालिटीचं मटेरियल आपण वापरत नाहीये. हा छोट्या शेतकऱ्यांसाठी आपण एक छोटासा मिक्सर बनवतोय, जेणेकरून की आपल्याला घरच्या घरी आपला प्रॉडक्ट बनवता येईल. त्यानंतर हे बाकी सगळं तुम्ही दाखवू शकता, एकदम हेवी क्वालिटी मटेरियल आहे. त्यानंतर आपण डायरेक्ट बघतोय लाईव्ह प्रोडक्शन. आता पॅलेट मशीनचं जे प्रोडक्शन चालू आहे, हे बकेट एलिव्हेटर्स आहेत, हे मिक्सर्स आहेत, पॅलेट मशीन आहेत रेडी टू डिस्पॅच. हा पॅलेट कूलर आहे, हा मिक्सर आहे, तो पण मिक्सर आहे. असे वेगवेगळे प्रॉडक्ट्स आहेत. हा एस एसचा पल्वरायझर आहे. त्यानंतर आपण बघतोय आता लाईव्ह प्रोडक्शन बघू शकता. cattlefeed जे आहे क्वालिटी तुम्ही बघू शकता, क्वालिटी कशी आहे आणि फिनिशिंग कशी आहे. या मशीनची कॅपॅसिटी तासाला पाचशे किलो आहे, चारशे ते पाचशे किलो कॅपॅसिटी तुम्हाला तासामध्ये मिळेल. याच्यामध्ये प्रॉपरली फॉर्म्युलेशनचा फार मोठा रोल असतो. फॉर्म्युलेशन्स पण आपण तुम्हाला प्रोव्हाइड करतो, परंतु असं नाही की आपण फॉर्म्युलेशन प्रोव्हाइड केलं म्हणजे एकदम टॉप असणार. तुम्हाला त्याच्यामध्ये थोडेफार चेंजेस करावे लागतील.
आणि तुम्हाला जास्तीत जास्त प्रोडक्शनसाठी आपली कंपनी हेल्प करेल. तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम्स असू द्या, रॉ मटेरियलचा असू द्या, फॉर्म्युलेशनचा असू द्या, मशीन असू द्या, मशीन पूर्ण चालून टेस्टिंग करूनच इथनं पाठवलं जाते. तुम्ही बघू शकता जे मशीन आता पेंटिंग होऊन डिस्पॅच होणार आहे त्यासाठी प्रॉपरली पूर्ण मशीनची ट्रायल केलेली आहे. ग्राहकाला पूर्ण या ठिकाणावरनं ट्रायल करूनच मशीन आपण बाहेर पाठवत आहोत. विशेष तुम्ही बघितलं तर मोटर सर्व क्रॉम्प्टनच्या वापरलेल्या आहे, लोकल मोटर अजिबात नाही.
Store room, store room.
या सगळ्या ते आपण स्वतः बनवलेले सगळ्या क्रॉम्प्टन्स मोटर आहे. या ठिकाणी बघा सगळ्या क्रॉम्प्टन्स मोटर आहे, लोकल मोटर तुम्हाला एक पण दिसणार नाहीये. त्यानंतर लागणारे सर्व जे ॲसेसरीज आहेत ते आपलं स्वतःच मॅन्युफॅक्चरिंग आहे. त्यामुळे या ठिकाणी तुम्हाला सगळे स्पेअर पार्ट हे रेडी स्टॉक मध्ये अवेलेबल असतात. तुम्ही जर बघितलं तर हे रोलर्स आहेत, त्यानंतर हे मशीनिंग पार्ट आहेत, हे शाफ्ट आहेत, हे पण रोलर्स आहेत. त्यामुळे तुम्हाला कुठलाच पार्ट बाहेरून घेण्याची गरज पडत नाही. सगळं आपलं इन हाऊस मॅन्युफॅक्चरिंग आहे. तुम्हाला ए टू झेड आमच्याकडनं सपोर्ट मिळेल. तुम्ही पूर्ण दाखवू शकता. लागणारे चेन्स असतील, नट बोल्ट्स असतील, हे पण नट बोल्ट्स असतील, स्पेअर पार्ट बी बेल्ट्स असतील, गिअर बॉक्स असतील, एअर लॉक्स असतील, सगळ्या गोष्टी आपल्या इन हाऊस मॅन्युफॅक्चरिंग आहे. त्यामुळे ग्राहक मित्रांनो, मशीन खरेदी करण्या अगोदर शंभर टक्के आमच्या प्लांटला व्हिजिट करा आणि मशीन चालू करून खात्रीशीर मशीन व्यवस्थित चालेल याची शंभर टक्के गॅरंटी आहे. तुम्ही लाईव्ह प्रोडक्शन पण बघताय, जवळपास आता शंभर दोनशे किलो प्रोडक्शन काढून आपण मशीन पेंटिंग करून डिस्पॅच करतोय. खात्रीशीर तुम्हाला ए वन क्वालिटीचा प्रॉडक्ट मिळेल. आपण बघू शकता लाईव्ह डेमो. ॲड्रेससाठी आपण पोस्टरकडे जात आहोत, त्यामध्ये कॉन्टॅक्ट नंबर्स वगैरे दिलेले आहेत, मेल I D दिलेला आहे, तुम्ही संपर्क करू शकता. तुम्ही ॲड्रेस पण बघू शकता. आता ॲड्रेस तुम्हाला दाखवतोय.